न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur शहरातील गांधी पुतळ्यासमोर बहुजन टायगर फोर्सच्या वतीने डॉक्टर रवींद्र कुटे यांना अटक करावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. police अधीक्षक अहमदनगर यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की डॉक्टर रवींद्र कुटे यांच्यावर दिनांक पाच ऑगस्ट रोजी गुन्हा रजिस्टर नंबर शून्य सातशे एकोणनव्वद पब्लिक दोन हजार चोवीसनुसार दाखल झाला असून त्यांना अद्याप अटक झालेली नाही. सदर गुन्हा दाखल करणारी पीडित मुलगी ही मागासवर्गीय मुलगी असून लॉ कॉलेजात शिक्षण घेते. त्यामुळे डॉक्टर कुटे यांच्यावर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल व्हावा. तसेच या संदर्भाने डॉक्टर कुटे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याने इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष, सेक्रेटरी, पदाधिकारी यांनी police स्टेशनला निवेदन दिले आणि वृत्तपत्रात बातमी दिली. त्यात त्यांनी असे म्हटले की सदर गुन्हा खोटा असून खंडणीचे सत्र चालू आहे. यावरून त्यांनी police यंत्रणेवर दबाव टाकून आंदोलन करणारे खंडणीखोर आहे असे त्यांच्या बातमीवरून निदर्शनास आले. यावर मागासवर्गीय मुली खोट्या केसेस करतात अशी जाहीरपणे त्यांनी बातमी देऊन समाजाची बदनामी केली. याकरता त्यांच्यावर अब्रू नुकसान भरपाईनुसार गुन्हा दाखल व्हावा ही विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली. तसेच डॉक्टर रवींद्र कुटे यांनी लॉ कॉलेजच्या विद्यार्थिनीशी गैरवर्तन केल्याने शहर police स्टेशनने आजपर्यंत डॉक्टर कुटे यांना जाणीवपूर्वक अटक न केल्याने त्यांना अटक व्हावी यासाठी श्रीरामपुरातील कार्यकर्त्यांनी शांततेच्या मार्गाने police निरीक्षक यांना निवेदन देऊन रास्ता रोको केला. त्यावेळी शहर police स्टेशन shrirampur यांनी जाणीवपूर्वक डॉक्टर कुटे यांना पाठीशी घालण्यासाठी आणि प्रकरण दडपण्याच्या हेतूने कार्यकर्त्यांवर दहशत निर्माण करण्याच्या हेतूने आमच्यावर रास्ता रोको केला म्हणून गुन्हा दाखल केला आहे. सदर रास्ता रोकोची पूर्वसूचना देऊनही जाणीवपूर्वक दाखल केलेला गुन्हा मागे घेण्यात यावा, आम्हाला न्याय द्यावा आणि संबंधितावर कायदेशीर कारवाई व्हावी, तसेच रास्ता रोको संदर्भातील गुन्हे मागे घ्यावे या आणि इतर मागण्यासाठी बहुजन टायगर फोर्सच्या वतीने तीन सप्टेंबरपासून shrirampur शहरातील महात्मा गांधी पुतळ्यासमोर आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे.
मित्र बहुजन टायगर फोर्सचे अध्यक्ष संजूभाऊ रुपटक्के व आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय आमचे योगेशजी बनसोडे व त्यांचे सहकारी उपोषणास बसलेले आहे. खऱ्या अर्थाने जे डॉक्टर कुटे आहेत त्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्या कृत्याचा निषेध म्हणून आम्ही छावा ब्रिगेड सुद्धा या सगळ्यांना आम्ही पाठिंबा देत आहोत. खऱ्या अर्थाने या देशामध्ये आपली माता भगिनी ही सुरक्षित असली पाहिजे आणि असं जर काही प्रकार होत असेल आणि त्यामध्ये जर police यंत्रणा दिरंगाई करत असेल, या अशा पद्धतीने समोरच्याला पाठीशी घालीत असेल, तर ही खेदाची गोष्ट आहे. म्हणून भविष्य काळामध्ये त्या गोष्टी होऊ नये म्हणून हे माझ्या सहकाऱ्यांनी जे उपोषण केलेलं आहे, ही उपोषण करणं म्हणजे हे जन जनतेला, सर्वसामान्य जनतेला जागा करणं हे याच्यातलं माध्यम आहे. म्हणून त्यांच्या उपोषणास छावा ब्रिगेडच्या वतीने मी पाठिंबा देऊन थांबतो. जय छावा, जय भीम, जय महाराष्ट्र.
आठ दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर कुटेंकडं लॉ कॉलेजच्या मुली तपासण्यासाठी गेल्या होत्या. ताप आणि थंडी त्या मुलीला आली होती आणि त्या संदर्भामध्ये डॉक्टर कुटेंकडे ते तपासण्यासाठी गेले असते. तीन जणी मुली होत्या. डॉक्टर कुटे यांनी त्या मुलीबरोबर, लॉच्या मुलीबरोबर असभ्य वर्तन केलं. त्या मागणीसाठी आम्ही रस्ता रोको केला की डॉक्टर कुटेंना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. डॉक्टर कुटे यांच्यावर गुन्हा दाखल झाला, परंतु आज एकोणतीस दिवस होऊन देखील डॉक्टर कुटे यांना अटक पोलिसांनी केलेली नाही. त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये त्यांच्यावरती कार्यवाही व्हायला पाहिजे, ती झालेली नाही. तसेच मेडिकल असोसिएशननी जे मध्ये निवेदन दिलं डॉक्टरांच्या बाबतीमध्ये समर्थनार्थ की डॉक्टर कुटेंवर खोटा आरोप करून काही लोक काही मंडळी खंडणी गोळा करतात, अशा प्रकारचं मेडिकल असोसिएशनने जे समाजाची बदनामी केली त्या मेडिकल असोसिएशननी वर कारवाई व्हावी, पोलिसांनी त्यांच्यावर नुकसान भरपाई दावा दाखल करावा, अशा मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी बहुजन टायगर फोर्सचे संस्थापक अध्यक्ष संजय रुपटक्के, अंतोन शेळके, त्याचबरोबर दादू बनकर, गोविंद तांबे, गणेश सायगुळे आणि त्यांच्या सन्मानार्थ आज या ठिकाणी उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे राठोड सुहास राठोड, त्याचबरोबर अनिल जाधव, एकलव्य एकलव्य हिल संघटनेचे अध्यक्ष आहे, त्याचबरोबर छावा संघटनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील वाघ, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपोषणासाठी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित झाले आहे. आणि आजही आमचं पोलिसांना सांगणं आहे की तुम्ही शहानिशा करा. प्रत्यक्ष डॉक्टर काही डॉक्टर इथे स्थानिक आहेत, डॉक्टरनी काय केलं काय नाही केलं, डॉक्टर कुठं गायब झाले, इतके दिवस त्यांना शोधायला वेळ लागला नाही पाहिजे. पण जाणीवपूर्वक तपासी अंमलदार मगरे साहेब आहे, मगरे साहेब हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत आणि डॉक्टरांना देखील त्या नोटिसा काढायला, असोसिएशनला देखील नोटिसा काढायला ते दिरंगाई करतात. जोपर्यंत त्यांच्यावर कार्यवाही होत नाही तोपर्यंत या ठिकाणचं उपोषण आम्ही सोडणार नाही. आणि योगेश बनसोडे देखील या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तर या सगळ्या मंडळीचं म्हणणं आहे, जोपर्यंत डॉक्टर कुटेंना अटक होत नाही, त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याने गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आणि मेडिकल असोसिएशन जोपर्यंत त्यांच्यावर कार्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, एवढी या ठिकाणची मागणी आहे.
यावेळी बहुजन टायगर फोर्सचे अध्यक्ष संजय रुपटक्के, अशोकभाई बागुल, योगेश बनसोडे, अंतोन शेळके, शिवसेना शहर सचिव राहुल रणधीर, दादासाहेब बनकर, गोविंद कांदे, गणेश जायगुडे, मतीन शहा आणि इतर कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.